इलू इलू nineteen ninety eight Phalke films and entertainment प्रोडक्शनची निर्मिती असलेला आणि अजिंक्य फाळके यांचं दिग्दर्शन असलेला हा सिनेमा एकतीस जानेवारीला चित्रपटगृहात दाखल होतोय. आणि फक्त गुलाबी नाही तर बरेच रंग या सिनेमातून पाहायला मिळणार आहेत. आणि सगळ्यांचा रोमॅन्स इथे आता मी या गाण्यातून पाहिला आणि टीजर पाहिल्यानंतर तर हा हा ट्रेलर कधी पाहायला मिळणार आणि एकतीस तारखेला हा सिनेमा कधी पाहायला मिळणार याची आतुरता आता वाढलेली आहे. पण आता या टीजर मधून, या गाण्यातून आपण ज्यांचे चेहरे पाहिले त्या सगळ्यांना मी इथे येण्याची विनंती करणार आहे. या सिनेमातून आपल्याला बरेच कलाकार भेटीला येणार आहेत. वीणा जामकर, आरोह वेलणकर, वनिता खरात, मीरा जगन्नाथ, निशांत भावसार, Ananda Karekar, श्रीकांत यादव, कमलाकर सातपुते, अंकिता लांडे, गौरव कलुस्ते, यश सणस, सोहम काळोखे, आर्या काकडे जोशी आणि आणखी बरेच जण. पण आता आपल्यासोबत उपस्थित असलेल्या सगळ्या कलाकारांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते. मीरा जगन्नाथ, वनिता खरात, श्रीकांत यादव, आनंदा कारेकर या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळ्यांना विनंती करते, सगळ्यांनी प्लीज स्टेजवर यावं. गौरव कलुस्ते, यश सणस, आर्या जोशी आणि यांच्यासोबतच या सिनेमाची धुरा ज्यांनी सांभाळून ठेवलेली आहे ते म्हणजे या सिनेमाचे captain of the ship Ajinkya Phalke. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूयात. सो हे कलरफुल चेहरे आपल्याला या सिनेमातून पाहायला मिळणार आहेत. टीजर आम्ही पाहिलाय. तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. एका खूप गोड सिनेमाचा आपण भाग आहात आणि खूप छान असा सिनेमा प्रेक्षकांसाठी आपण घेऊन येत आहात. सो सुरुवात करते वनिता खरात यांच्यापासून. <laughs> थोडं मी सगळ्यांना विनंती करते की थोडंसं आपण समोर येऊयात. <laughs>
ओके.
येस,
येस.
सुरुवात आपण वनिता खरात यांच्यापासूनच करणार आहोत, कारण हा जो उत्साह आहे जो इथे संचारलेला आहे, आपला पहिल्या चेअरपासून आपला जो आवाज आहे, या सिनेमात मुळात आपली जी भूमिका आहे त्याबद्दल मला जाणून घ्यायचंय आणि मुळात असोसिएट कशी झालीस या सिनेमाशी?
अच्छा, नमस्कार तुम्हा सगळ्यांना. अं, खूप भारी वाटलं आता टीजर बघून. पडद्यावरती एवढा रोमांस बघून यार अजिंक्य, मला का नाही करू दिलास यार रोमांस?
नेक्स्ट फिल्म मध्ये करूया. या फिल्म मध्ये मी हा जो रोमांस जिथे घडतो जाधव वाड्यात, त्या वाड्याची मी मालकीण असते आणि हे सगळं बघून आमची जी धुसफूस होत असते ती सगळी फिल्म मध्ये पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि असोसिएट कसं झालं हे मला आता आठवत नाहीये ऍक्च्युली, कारण बराच वेळ गेलाय. पण ही फिल्म येते याचा खूप आनंद होतोय आणि इतकी कलरफुल, सगळ्यांचीच खूप मेहनत आहे, पण ही फिल्म इतकी छान दिसतीये ती योगेश दादामुळे. सो thank you Yogesh कोळीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सो खूप छान वाटतंय, thank you.
Meera, तू खूप छान दिसतेस आणि आता आम्ही गाण्यातही पाहिलंय, टीजर मध्ये देखील पाहिलंय. सो माहिती होतं की आपल्याला असा एक रोमॅन्स करायला मिळणार आहे या भूमिकेतून?
सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप नमस्कार. अ, अजिबात नाही, रोमॅन्स लोकांना माहितीच आहे माझ्याबद्दल, प्रत्येक वेळेस मी विलनचेच काम केलेले आहे. सो हा माझ्यासाठी खूपच वेगळा अनुभव आहे. या मूवीमध्ये मी श्रीकांत सरांबरोबर रोमॅन्स करतेय आणि अ, अजून किती चिडवणार आहेत? ठीक आहे. अ, अजिंक्य, तुझे खूप खूप धन्यवाद. या अ, चित्रपटामध्ये मला तू काम करण्याची संधी दिली आहेस, कारण अ, आता मी काही चित्रपट करते, वेबसिरीज करते, पण त्यापेक्षा हा रोल खूपच वेगळा आहे आणि मा- माझी खरंच मनापासून इच्छा आहे की लोकांनी मला या अवतारामध्ये पण पाहावं. सो हे कम्प्लीट होतंय याच्यामुळे. आणि अजिंक्य आणि आमच्या पूर्ण टीमने खूप खूप मेहनत केलेली आहे, खूप मेहनतीने काम सगळ्यांनी केलेलं आहे. सो एकतीस डिसे एकतीस जानेवारीला सगळ्यांनी प्लीज प्लीज मूवी पहा.
चित्रपटगृहात जाऊन नक्कीच हा सिनेमा.
हो, चित्रपटगृहात जाऊनच.
Ananda Karekar, आपल्या भूमिकेबद्दल आपण काय सांगणार?
म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये विविध विषयासाठी मास्तर असतात, म्हणजे गणित, भूगोल, तसे पीटीचे सुद्धा मास्तर असतात. ते सगळे स्पोर्ट्स पण घडवत असतात. शर म्हणजे शर शरीरयष्टीची पिळदार असते, अशी मी एक भूमिका <laughs> त्याच्यात पीटीच्या मास्तरांची, पवार मास्तरांची करतोय. आणि बाकी सगळेजण कलाकार आहेत, तुम्ही टीजर पाहिलेलाच आहात. त्यामुळे म्हणजे ही आता माझी सुद्धा वेगळी भूमिका तुम्हाला त्यात बघायला मिळेल अशी मी आशा करतो, पिळदार <laughs> शरीरयष्टीची. आणि ज्या सिनेमाबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे आता अजिंक्यने ही फिल्म केलेली आहे आणि त्याची पहिली फिल्म असून सुद्धा ही खूप गोड आणि छान फिल्म झालेली आहे. म्हणजे आता तुम्हाला टीजर बघितल्यानंतर कळेलच, बाकी इतर सगळ्यांनी बोलून झालेलंच आहे, आता तेच काय परत बोलायचं. आणि खूप छान फिल्म आहे, एकतीस जानेवारीला रिलीज होते, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म आवर्जून बघा, तुम्हाला त्यातलं वेगळं पण बघायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना आपल्या यंग जनरेशनला आपल्याला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष मागे जाऊन जसं आपले संगीतकार आहेत त्यांनी सांगितलं ही मगाची त्यांची घटना की म्हणजे पाठलाग करायचा, सगळ्यांना सगळ्या गोष्टी आठवतील असं मला वाटतं. म्हणून निदान त्यासाठी तरी ही फिल्म बघा, <laughs> जुन्या गोष्टी आठवण्यासाठी.
नक्कीच. आणि आपली भूमिका ज्याबद्दल आपण सांगितलं ती बघायला पण आम्हाला सगळ्यांना आवडेलच. पिळदार पीटीचे शिक्षक आहात आपण, <laughs> तर खूप खूप शुभेच्छा या भूमिकेसाठी, या सिनेमासाठी देखील. श्रीकांत सर, आत्ताच आम्ही आपला एक कम्प्लीट वेगळा अवतार या सिनेमा मार्फत, या गाण्यातून, या टीजर मधून पाहिलाय. सो तुमच्यासाठी हे किती चॅलेंजिंग होतं?
<laughs> माझ्यासाठी नाचणं हे जरा अवघडच होतं, पण नाच <laughs> नाही, प्रेमात काही करावं लागतं तर ते त्यातलं ती प्रेमाची गोष्ट आहे ही सगळी इलू इलू ही, आणि वेगवेगळ्या स्तरावरच्या प्रेमांची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही जर चित्रपटांचा इतिहास काढून बघितला, म्हणजे आत्ताच जाऊ दे, आत्ताच्या हल्लीच्या पिढी म्हणजे काय ब्रेकअप आणि जेवलीस का ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत, पण <laughs> पण त्याच्या थोडंसं मागे जाऊन की नाईन्टीज मध्ये काय घडत होतं, तर हे नेमक्या दृष्टीने हा चित्रपट बनवलाय. वेगवेगळ्या याच्यामधल्या, म्हणजे मला वाटतं की हा इथे बसल्यापैकी शंभर टक्के लोकांचा हा अनुभव आहे. प्रत्येकाचाच कुठे ना कुठेतरी काहीतरी क्रश असतो, कोणतरी आवडत असते किंवा आवडत असतो किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी, तर त्या घेऊन आपण जगत असतो. आपल्याला पुढे भेटेल की नाही माहित नाही. मला आता आम्ही आमच्या वेळेस माधुरी दीक्षित आणि ह्या सगळ्या हिरोईन्स बद्दल क्रश होता, माहिती नसतं की आपल्याला पुढे यांच्यावर काम करायला मिळेल की नाही किंवा भेटेल की नाही इथपासून, तर तसं काही होऊन जातं. पण काही अप्रोचेबल असतात, पण कधी कधी खूप गोष्टी न बोलल्यामुळे राहून जातात. तर त्या ह्या चित्रपटांमध्ये नेमक्या टिपल्या आहेत अजिंक्यनी. आणि अजिंक्यचा जो पहिला चित्रपट जरी असला तरी त्याचा चित्रपटाचा अभ्यास खूप आहे. त्याच्या त्याच्याकडे जाऊन त्याच्या होम थिएटरवरती मी बरेच चित्रपट बघितलेले आहेत की त्याचा अभ्यास म्हणून असं म्हणून, आणि त्याच्या प्रत्येक फ्रेम बद्दल किंवा एकूणच त्या चित्रपटाच्या नॅरेशन बद्दल तर त्यांनी नेमक्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवल्या की मला काय हवंय, कुठला काळ दाखवायचा आहे आणि त्याच्यातल्या नेमक्या तुम्ही काय प्रक्षेपित करायला पाहिजे. आणि योगेश सर तर म्हणजे जादूगार आहेत, ते त्यांच्या डोळ्यातनं आम्ही दिसणार आहोत. त्यांनी आम्हाला खूप छान छान फ्रेम्स तुम्हाला त्याच्यावरूनच मी वेडा झालो की अरे एवढा भारी दिसतोय <laughs> असं म्हणून किंवा मी हा मी आहे असं इथपर्यंत फरक पडावा. कारण आणि गाणी तर काय सांगायचं, म्हणजे ते गुलाबी गुलाबी ते तेव्हा नाचताना काही खूप काही वाटलं नव्हतं, कारण तेव्हा म्हणजे हे होतं ना की अरे बापरे ही स्टेप चुकली तर वगैरे, आणि सगळं स्लोमो आणि फोर्टी एट फ्रेम्स आणि आणि काय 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 ह्याच्यामध्ये अडकणं होतं. पण मीरासारखी सहकलाकार, वीणासारखी सहकलाकार असलं की ती वीणाच्या वीणा वीणाच्या तालावर नाचलं आणि मीराने तालावर नाचवलंय.
तर अशा सहकलाकारांबरोबर काम करायला खूप नक्कीच मजा येते. आणि ब- पुन्हा चित्रपट ही काही कोणा म्हणजे एकट्याचं हे नाहीये, हे समूह कलाकृती आहे. जो तो आपलं आपलं दान टाकत राहतो आणि सगळ्यांचं दान जेव्हा पडतं त्यावेळेसच चित्रपट हिट होतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा इलू इलू नावाचा चित्रपट एकतीस जानेवारीला पंच म्हणजे दोन हजार पंचवीस मधला हिट चित्रपट असेल, त्यामुळे नक्की बघा.
नक्कीच. नाईन्टीन नाईन्टी एट ची ही फिल्म पण टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह मध्ये आपल्याला बघायला सगळ्यांनाच आवडेल. आणि या फिल्मचं जे खास आकर्षण आहे, या सिनेमातून जी एक गोड असा चेहरा, ग्लॅमरस चेहरा मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण करतोय, एली अवराम यांना देखील आपल्याला आता स्टेजवर इन्व्हाइट करण्याची वेळ आलेली आहे. कारण मला माहिती आहे, इतक्या वेळापासून त्यांचा परफॉर्मन्स पाहिल्यानंतर आपण वाट पाहतच होतो की कधी यांच्याशी आपल्याला बोलता येईलच. सो लवकरात लवकर ही एंट्री इथे घडणार आहे, होणार आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात या सिनेमाचं खास आकर्षण एली अवराम यांचं.
Hello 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 hello.
Eli, congratulations, Marathi film industry में आपकी एंट्री हो चुकी है. खरं तर
ये ऑन है? नहीं, हाँ हाँ, बहुत बहुत धन्यवाद और सबको नमस्कार.
सो uh, मराठी में बात करना कितना, मेरे ख्याल से आपके लिए ज्यादा हार्ड नहीं रहा होगा. आप हो हार्ड वर्किंग, पैशनेट आपके काम को लेकर, हर बार नई नई चीजें आप सीखती हो. सो uh, इस फिल्म के लिए आपको कितना एफर्ट्स लेना पड़ा?
uh, बहुत सारा एफर्ट्स एंड मतलब हमने अच्छे से प्लान किया है. अजिंक्य हमारा डायरेक्टर जो है इस फिल्म का, अच्छे से प्लान किया है कि um, केदार जी जो मेरा टीचर था, वो हमने बहुत सारे महीने में प्रैक्टिस किया है. We prepared like at least छः महीने शायद शूट शूट करने से पहले, because I wanted the pronunciation to be correct. वो हमने मतलब शुरू से भी बोला. एक्चुअली जब हम ऑफिस में मिले तो अजिंक्य ने ये भी कहा कि एक बार आप ये मराठी लाइन बोल सकते हो, मुझे देखना है कि मतलब शुरू से बिना प्रैक्टिस आपका एक्सेंट कैसा है, कि you know कि it should not be very very like okay कि इसको तो एक साल लगेगा टाइप. सो काफी अच्छा था ना अजिंक्य? <laughs> हाँ, सो उसके बाद भी practice practice because we were also very clear कि uh, मुझे डब करना चाहिए, मेरी आवाज होना चाहिए. तो हमारा वो वीडियोस भी है, सो मतलब प्रूफ सबूत है कि सच में मेरी आवाज है, मैं हूँ जो बोल रहा हूँ ये कि इम्पॉसिबल से पॉसिबल हो सकता.
वाव, ऍक्च्युली टीजर मध्ये पाहिल्यानंतर हे जे वाक्य आहे जे एलीच्या तोंडी आहे की इम्पॉसिबलचं पॉसिबल होऊ शकतं, मला वाटतं खऱ्या अर्थाने वो एली के लिए भी परफेक्ट सेंटेन्स है, बहुत परफेक्ट सेंटेन्स है.
जी, सही है.
And she did that की आतापर्यंत तिने वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या सिनेसृष्टीमध्ये परफॉर्म केलेला आहे, वेगवेगळ्या गोष्टी अडॉप्ट केलेल्या आहेत.
Thank you,
So I think it suits you, इम्पॉसिबलचं possible होऊ शकतं.
thank you,
पण आता आम्हाला देखील दोन वाक्य मराठीत ऐकायची आहेत.
thank you. एक्चुअली हाँ, मतलब I have rehearsed मतलब कुछ लाइंस, पर पता नहीं, मतलब ऐसी, मतलब मैं ऐसी थोड़ा नर्वस हो जा रही हूँ अभी, मतलब बट मुझे ये तो बोलना था कि अम, अम, देखो ब्लैकआउट हो रहा है अभी, अरे यार,
कोई नहीं, डायरेक्टर है आपके साथ खड़े. <laughs>
um, um, वन सेकंड ना, एक सेकंड, वन मिनट.
आप रिहर्स कर लो, एक सेकंड के लिए ये कर लो. मैं तब तक अजिंक्य से कुछ पूछना चाहती हूँ की अजिंक्य सर, तुम्हाला एलीचं कास्टिंग करायचं हे पहिल्यापासून ठरलं होतं किंवा या रोलसाठी परफेक्ट कास्टिंग हेच आहे, सो कसं हे कास्टिंग झालं?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
ऍक्च्युली एक मिस पिंटो म्हणून कॅरेक्टर एली करतीये, तर त्यामध्ये आम्ही एक अशी कॅथलिक टीचर दाखवायची होती की जी अ, गोवावरून आलेली आहे आणि ती शाळेत शिकवणार आहे. शाळेतली मुलं जी आहेत त्यांची जी जुनी इंग्लिशची टीचर आहे ती अशी मारझोड करणारी होती, म्हणजे ती कोणालाच आवडत नाही. आणि अशा शाळेत कॅथलिक कॉन्व्हेंट स्कूलची टीचर ज्यावेळेस शिकवायला येते त्यावेळेस पूर्ण शाळा तिच्या प्रेमात पडेल. तर असं कोण असेल? तर अशा वेळेस मला इन्स्टामध्ये एलीचा एक व्हिडिओ हिंदीमध्ये बोलताना दिसला आणि त्यावेळेस मी मनीषला बोललो की अरे ही आपल्याला चालेल का कास्टिंगला? मग तिथून पुढं आमचा पूर्ण प्लॅन झालं आणि अं, एलीला कास्ट केलं.
पण तुम्ही अप्रोच केल्यानंतर अवेलेबल होती एली फॉर फिल्म और कसं म्हणजे सुरुवात केली?
हा, अं, एक वन टू मंथ गेले, अं, त्यानंतर मॅनेजरशी कॉन्टॅक्ट वगैरे झाला आणि एली एक दहा पंधरा दिवसात बोलली की मी ही फिल्म करतेय.
क्या बात है. आणि मग सगळा हा कलाकारांचा एवढा ताफा सांभाळणं, पहिलं पहिलंच आपलं व्हेंचर असल्यानंतर तुम्हाला ते किती सोपं गेलं किंवा जड गेलं?
सगळ्याच कलाकारांनी ऍक्च्युली खूप सपोर्ट केला, म्हणजे श्रीकांत दादा असतील, मीरा असेल, वनिता असेल, आनंदा, सगळ्या कलाकारांनी पूर्ण मला सपोर्ट केलं की मी जे सांगेल, म्हणजे अगदी त्यांच्याही काही करेक्शन असतील, असं सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून काम केलं आणि ते आपल्याला पडद्यावर बघायला मिळेलच एकतीस जानेवारीला.
नक्कीच. आणि ही जी काही खोडकर मुलं जी तुम्ही आता सांगितलं की जी अजिबातच तयार, त्यांच्याबद्दल काय सांगणार आहात? यांना सांभाळायला लागलं?
नाही, यांनी खूप त्रास दिला सेटवर ऍक्च्युली.
ते भूमिकेत होते म्हणजे.
हो, भूमिका होते. ह्याच्यामध्ये सगळ्यात कमी त्रास देणारा हा, ह्याचा नाव राक्षस म्हणून हा कॅरेक्टर करतोय राकेश भिंताडे. तर ह्याला सगळे राक्षस म्हणून पिक्चर मध्ये अं, बोलतात. तर ह्याचं कॅरेक्टर जे आहे एकदम अं, टवाळा मुलगा की जो टीचर पटावी म्हणून चपटी बाबाकडे वगैरे असं नाही का, त्याचं सजेशन असतात आपल्या कॅरेक्टरला.
वेल, मला वाटतं एली, मैं टाइम ले रही हूँ, आप अगर रेडी हो तो बता देना.
ओके, जज मत करो. हाँ.
बिलकुल नहीं, बिलकुल नहीं.
सो हाँ, ये कहना था कि um, uh, माझी पहिली मराठी फिल्म इलू इलू लवकरच तुमच्या समोर येणार आहे आणि अ, मी आशा करते की ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन
येते आहे. बघा.
बघा प्लीज, <laughs> थर्टी फर्स्ट जानेवारी को. हाँ.
खूप छान, खूप छान. म्हणजे स्लो असेल पण परफेक्ट प्रोनाऊन्सिएशन होतं आणि अ, मला वाटतं नक्कीच मराठी ऑडियन्स खूप छान पद्धतीने welcome करतील तुला देखील आणि या सिनेमासाठी देखील खूप चांगला प्रतिसाद असेल.